राधानगरी विधानसभा महायुतीमध्ये कलगीतुरा सुरू. भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई निवडणूक लढवणार. भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी राधानगरी विधानसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केल्याने कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीमध्ये कलगीतुरा सुरू झाला आहे. राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार प्रकाश आबिटकर शिंदे गटाचे आहेत. महायुतीमध्ये भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, अजित पवार गटाचे माजी आमदार के पी पाटील, केडीसी बँक संचालक ए वाय पाटील आहेत. हे तीन नेते दोन हजार चोवीस विधानसभा निवडणूक लढवणार असल्याने महायुतीमध्ये राजकीय धुमशान सुरू झाले आहे. यातच महाविकास आघाडीची उमेदवारी कोणाला मिळणार हा प्रश्न उद्भवला. मतदारसंघ कोणाच्या वाटेला जाणार याकडे संपूर्ण राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. गुरु शिष्य लढतीमध्ये आता भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी निवडणूक लढवण्याची घोषणा गारगोटी येथे कार्यकर्त्यांच्या बैठकीत केली असल्याने राधानगरी विधानसभा मतदारसंघ कोल्हापूर जिल्ह्यात चर्चेत आला आहे. कोणाला उमेदवारी मिळणार, कोण कोणत्या पक्षाचा झेंडा घेणार याकडे संपूर्ण राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे लक्ष लागून राहिले आहे. सह्याद्री लाईव्हसाठी मुख्य संपादक नितीन बोटे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी sahyadriLive चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.